आणि महत्त्वाच्या घडामोडी सगळ्या आपण पाहतोय, कोणकोणत्या ठिकाणी काय काय घटना घडतायत, घडामोडी घडतायत. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येते. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे उद्या बहुमत चाचणीला सामोरे जाणार नसून ते आजच राजीनामा देणार असल्याची माहिती सूत्रांनी News18 लोकमतला दिली आहे. शिवसेनेतलेच आमदार विरोधात गेल्यामुळे उद्धव ठाकरे भावूक झालेत आणि माझीच माणसं माझ्या विरोधात मतदान करताना हे मला पाहायचं नाही अशी चर्चा उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या निकटवर्तीयांशी केली आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरे आजच मुख्यमंत्री पदावरून पाय उतार होणार का असा प्रश्न पडतोय. तशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. अर्थात आजच्या दिवसात आपल्याला बघावं लागेल सगळ्या घडामोडी, उद्धव ठाकरे राजीनामा देतात का? यापूर्वी देखील 2 वेळा उद्धव ठाकरेंनी राजीनामा देण्याची तयारी दाखवलेली होती अशी माहिती मिळते. आपल्याला सत्तेचा कोणताही मोह नाही, आपलेच आपल्या विरोधात गेलेत आणि त्यामुळे मुख्यमंत्री खूप व्यथित झाल्याची माहिती मिळते. मुख्यमंत्री भावूक झालेले आहेत. माझीच माणसं माझ्या विरोधात मतदान करणार हे मी पाहू शकत नाही आणि त्यामुळे उद्या बहुमत चाचणी सिद्ध करण्याआधीच मुख्यमंत्री मुख्यमंत्री पदावरून पायउतार होऊ शकतात अशा प्रकारची माहिती सूत्रांकडून News18 लोकमतला मिळालेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री आजच राजीनामा देऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते.